नेर येथील प्रज्ञा बुद्ध विहारात आषाढी ते कार्तिकी एकादशी या महिन्यात Vishnu Tawkar यांनी ग्रंथाचे वाचन केले. त्याच ग्रंथाचा समारोप दिनांक 24 नोव्हेंबर रोजी रविवारी करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन विश्वशांती बुद्ध विहार सालबर्डी भिक्षू रटपाल यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भारतीय बुद्ध महासभा जिल्हा उपाध्यक्ष आनंद भगत हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून सत्यशोधक आप्पा मैद, उमेश मेश्राम, YS Ahate, Anand Shirsat, Subhash Lambe, Baburao Rangari, Rajendra Naik, प्राचार्य निलेश मोखाडे, शरद मोरे, संजीव गुजर, महादेव रामटेके मंचावर विराजमान होते. अध्यक्षाच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले व रमाबाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मपाल तलवारे व प्रास्ताविक दिलीप भोवते यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आनंद शिरसाट, धम्मपाल तलवारे, जयश्री तलवारे यांनी अथक परिश्रम घेतले. Navnath Daroi, the sting operation news, Ner Parsopant.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.